जिल्ह्यातील सहकार चळवळीचे अथर्वयू आणि मधुकर साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष तसेच J T MAHAJAN अभियांत्रिकी महाविद्यालयाचे अध्यक्ष डिगंबर शेठ नारखेडे यांचे वृद्धापकाळाने काल सकाळी निधन झाले.
त्यांच्या पश्चात सून नातू पंकज नारखेडे व नातवंडे असा परिवार आहे. दिगंबर नारखेडे यांच्या अंत्यसंस्कार प्रसंगी आमदार हरिभाऊ जावळे, माजी खासदार उल्हास पाटील, माजी आमदार रमेश विठ्ठल चौधरी, ॲडव्होकेट रवींद्र भैया पाटील, माजी आमदार अरुण पाटील, जिल्हा परिषद सदस्य प्रभाकर सोनवणे, सौ पुष्पा तायडे, कोकिळा पाटील, सुभाष धनके, मकासाचे संचालक नरेंद्र नारखेडे, सावद्याचे नगराध्यक्ष राजेश वानखेडे, मकासाचे व्हाईस चेअरमन भागवत पाटील, उल्हास पाटील, आत्माराम भंगाडे, तापी परिसर विद्यामंडळाचे उपाध्यक्ष Vishnu Borele, doctor S K Chaudhari, प्राध्यापक एम के फिरके यांच्यासह जिल्ह्यातील राजकीय, सहकार व शिक्षण क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. जिल्ह्यात गेल्या पन्नास वर्षाच्या काळात विविध सहकारी संस्थांवर काम करताना आपल्या समर्पित कार्यशैलीचा ठसा उमटवणारे सहकार महर्षी दिगंबर नारखेडे यांचे काल सकाळी रावेर तालुक्यातील चिनावल येथे निधन झाले. त्यांच्या पार्थिवावर काल सकाळी रावेर तालुक्यातील चिनावल येथे अंत्यसंस्कार करण्यात आला. त्यावेळी त्यांचे वय शहाण्णव वर्षाचे होते.